अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुमच्या सर्वांचा दिवस आजचा शुभ जावो, आनंदात जावो, हसत खेळत जावो, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर व्हिडिओ खूप लेट होत आहे आणि तुमच्या सर्वांचे खूप सारे असे भरपूर प्रश्न होते ज्यांचं समाधान मी या एकाच व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर चला आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सारे जणांचे खूप सारे अडचणी आणि प्रॉब्लेम असतात. तर म्हणजे मला पण असे प्रश्न विचारत होते, कोणाचे लग्न जमत नाही, कोणाला नोकरी लागत नाही, कोणाच्या अंगावर खूप जास्त कर्ज झाले, घरामध्ये सुखशांती नाही आहे आणि घरामध्ये नुसतं असं नकारात्मक ऊर्जा आहे, घरामध्ये खूप सारे भांडण वगैरे होतात आणि आजारपण, कोणाचा आजारपणाचं म्हणजे लक्षात येत नाही, खूप सारे दवाखाने करून झालेत. तर या यांच्या सर्वांसाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे कोणाचं काहीही संकट असो, कितीही मोठं संकट असो, तर ते आपण या एकाच व्हिडिओमध्ये म्हणजे सगळ्यांच्या उत्तराचं समाधान मी घेऊन आलेली आहे. तर चला आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, केंद्रामध्ये मी तुमच्या सर्वांचे प्रश्न विचारले होते, तर त्यांनी स म्हणजे मला तिथे जे म्हणजे काका होते ते म्हणजे प्रश्नांची उत्तरं सोडवतात, तर मी त्यांना विचारलं होतं, तर त्यांनी मला एकच उपाय सांगितला आहे तुमच्या सर्वांसाठी, ते म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. तर आपल्याला घरामध्ये गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. ज्यांना शक्य नाही, म्हणजे जे म्हणजे करू शकत नाही गुरुचरित्र, म्हणजे ज्यांना वाचताच येत नाही त्यांनी काय करायचं, तर त्यांनी काय करायचं आहे, सगळं म्हणजे पूजा वगैरे मांडणी वगैरे व्यवस्थित तशीच करायची आहे. म्हणजे त्यांना पूजा मांडणी वगैरे सेम तशीच करायची आहे, पण गुरुचरित्र हे मोबाईलमध्ये लावून आपल्याला ऐकायचं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, म्हणजे पारायणाला बसण्यापूर्वी बघा केंद्रामध्ये आणि आपल्या जेव्हा हे बघा केंद्रामध्ये किंवा मठामध्ये पारायण होत असतात, म्हणजे सप्ताह बसत असतो, त्यांच्यासोबत जर आपण हे पारायण केले तर ते खूप अतिशय खूप भाग्यवान आहोत आपण, की म्हणजे त्यांच्यासोबत आपल्याला बसण्याचं आणि पारायण करण्याचं एवढं पुण्य लाभतो. म्हणजे ते किती जण आपल्यासोबत म्हणजे किती जण पारायण करत असतात त्यांच्या सर्वांचं पण पुण्य आपल्याला लागत असतं. तर ती अतिशय फार सुंदर. आणि आता तर ते शक्य नाही आहे, आत्ताच्या म्हणजे आहे, पण आता जेव्हा दत्त जयंती येणार त्यावेळेस तो सप्ताह होणार आहे, तर ते आता शक्य नाही, तर आपल्याला घरी पारायण करायचं आहे. तर मग आणि जेव्हा दत्त जयंती येईल तेव्हा म्हणजे ज्यांना अशी इच्छा असेल की पारायण करायचे आहे तर त्यांनी तीन चार दिवस आधीच जाऊन तिथे नांद नाव नो नोंदवायचं असतं. म्हणजे तिथे जाऊन आपल्याला केंद्रामध्ये तीन चार दिवस आधीच नाव नोंदवत असतात ज्यांना पारायणाला बसायचं आहे. तर ते असं आहे, म्हणजे ज्यांना कोणाला पारायण करायचं आहे आता जे दत्त जयंती येणार आहे तेव्हा तीन चार दिवस आधी जायचं आहे आणि आपलं नाव तिथे नोंदवायचं आहे. तर पारायणाला म्हणजे काय काय लागतं काय नाही लागत आणि पारायण हे म्हणजे कुठं मिळतं, म्हणजे गुरुचरित्रचं जे पुस्तक असतं ते कुठं मिळतं, ते केंद्रामध्येच आपल्याला मिळून जातं. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर बघा आपल्या म्हणजे तुम्ही जिथे राहता तिथे तुम्हाला केंद्र वगैरे असेलच, तर तिथे तुम्हाला ते पुस्तक मिळून जाईल. आणि जर नसेल तर म्हणजे मग दत्त महाराजांचं मंदिर वगैरे असं मोठं असेल तिथे पण दुकानं वगैरे असतात, तिथे पण मिळू शकतं. तर चला मग आता आपण बघू काय नियम आहेत काय नाही. तर म्हणजे थोडीशी थोडक्यात माहिती देते मी, कारण की पारायण जे आहे ना म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण या पोथीमध्येच म्हणजे सर्व नियम त्यांनी दिलेले आहेत, पण तरी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे पारायणास बसण्यापूर्वी गावातील किंवा मठात आपल्याला जाऊन काय करायचं आहे, विडा, सुपारी आणि नारळ आपल्याला दत्त महाराजाच्या मंदिरात किंवा केंद्रामध्ये आपल्याला जाऊन काय करायचं आहे, नारळ, सुपारी आणि अकरा रुपये दक्षिणा असं म्हणजे तिथे आपल्याला त्यांना ठेवून यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा जातो ना तर हे पारायण करण्याच्या पूर्वी आपल्याला तिथे जायचं आहे, त्यांना नमस्कार प्रणाम करायचा आहे आणि तुमच्या जे काही इच्छा आहेत किंवा आपण म्हणजे हे संकल्पयुक्त करत असतो ना, तर त्याच्या आधी आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर आपल्याला तिथे जाऊन त्यांना नारळ ठेवून यायचं आहे. तुमच्या जे इच्छा असतील ते असं नारळ हातात घेऊन आपल्याला बोलायचं आहे, त्यांना नमस् सर्वात आधी नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते नारळ आणि ते तुम्हाला केंद्रामध्ये किंवा मठात जाऊन ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर घरी यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जो कोणी मोठं असतो ना त्यांना पण आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर घरामध्ये पूजा मांडणी करायची आहे. तर बघा श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे आपल्याला. बघा श्री गुरुचरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नारळ वगैरे आपण केंद्रामध्ये ठेवून आलो ना, तर बघा चार कुत्र्यांना आणि एका गाईला आपल्याला नैवेद्य म्हणजे दाखवायचं आहे. आणि म्हणजे ते कसं असतं ना, चार कुत्रे आणि एक गाय हे काय आहे, चार वेद आहेत आणि गाय म्हणजे दत्तात्रय महाराजांची कामधेनू आहे. तर आपल्याला म्हणजे जे काही नियम सा सांगितलेले आहे केंद्रामध्ये ते मी तुम्हाला सांगते. तर बघा त्याच्यामध्ये पण आहे, तर मी थोडंसंच म्हणजे इथं लिहून घेतलं होतं त्यांनी जे जे सांगितलं होतं ते. तर बघा पारायणासाठी लागणारे साहित्य सांगते मी तुम्हाला. बघा पारायणासाठी आपल्याला फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाणी, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड आपल्याला वस्त्र, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयाची आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. म्हणजे बघा चौरंगाला आपल्याला आंब्याचे तोरण बांधायचे आहे. आणि प्रमुख दरवाजावर पण आपल्याला चौरंग बांधायचा आहे. चौरंगाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन समई लावायचे आहेत. समई नसली तरी चालेल आपल्याला. आपल्या घरी जो दिवा असतो ना तो अखंड लावायचा आहे, दिवा लावला तरी चालेल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे जेव्हा हे सगळी पूजा मांडणी झाल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला दिवा पेटवायचा आहे, त्याच्यानंतर पूजा पूर्ण मांडणी करायची आहे. म्हणजे अग्निदेवताच्या समोर आपल्याला हे करायचं आहे सर्व. तर म्हणजे सर्वात आधी दिवा पेटवून घ्यायचा आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर पूजा मांडणी झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी आपल्या कुलदेवाचे दर्शन घ्यायचे आहे. कुलदेवाची जे काही तुम्ही सेवा करता ते करायची आहे. कुलदेवाची सेवा नाही केली तरी तुम तुम्हाला म्हणजे नवार्ण मंत्र ओम त्र्यंबकम नाही नाही नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्लीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणायचा आहे आणि कुलदेवाचे दर्शन घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, प्रथम सर्वात प्रथम श्री गणेशाय नमः हे आपले प्रथम पूज्य गणपती बाप्पा यांचं म्हणजे प्रथम अर्थ व शीर्षक वा वाचावे, म्हणजे ते वाचायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे अथवा दत्त महाराजाचा मंत्र म्हटला तरी चालेल. आणि यानंतर तुम्हाला श्री गुरुचरित्र म्हणजे वाचण्यात सुरुवात करायची आहे. आणि बघा नियम काय आहेत पारायणाच्या, पारायण जेव्हा चालू असतं ना तर या दिवसात आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बघा बारा ते साडेबारा या वेळेत हे म्हणजे आपल्याला सेवा नाही करायची आहे. त्याच्या आधीच आपल्याला म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर बघा आपल्याला फक्त बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला कुठलीही सेवा काहीच करायचं नाही, कारण की तो जो वेळ आहे ना तो दत्त महाराजांच्या भिक्षे म्हणजे भिक्षेची वेळ असते, ते भिक्षा मागत असतात त्यावेळेला, तर त्यावेळेला आपल्याला करायचं नाही आहे, म्हणजे त्यावेळेस आपल्याला वाचन वगैरे बंद ठेवायचं आहे. तर बघा आपल्याला काय काय करायचं आहे, म्हणजे पारायण सुरू असताना त्या दिवसामध्ये जे सात दिवसामध्ये आपल्याला ना दुसऱ्यांच्या घरचे अन्न खायचं नाही आहे. म्हणजे बघा म्हणजे आपण जे करतो ना सेवा तर त्याचं पुण्य हे त्यांना मिळतं, मग सर्व आपल्याला नाही मिळत. तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा पारायण सुरू असतं ना त्यावेळेत फक्त आपल्याला आपल्या घरचं जे शिजवलेलं अन्न आहे तेच आपण खाऊ शकतो. आणि ठीक आहे आपण बाहेर गेलो, बाहेर गेलो म्हणजे असंच कुठं गेलो आणि जर आपल्याला खूप म्हणजे असं आता काहीच म्हणजे हेच नाही आहे, म्हणजे आपल्याला वेळच आलेली आहे खाण्याची, तर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्याच्या घरी जर खाण्याची वेळ आलेली आहे तर अशामध्ये डोळे बंद करायचे आणि खायच्या आधी आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवण ग्रहण करायचं आहे. आणि जर तसं नाही झालं तर आपण आपल्या स्वतःच्या पैशाने म्हणजे होटलात वगैरे गेलो तर ते तर खातोच, पण ते आपल्याला आपल्या स्वतःच्या पैशाने खायचं आहे. तसं आपण घरच्या घरी आपली आई बहीण यांच्या हातचे अन्न खाऊ शकतो. आणि लेडीज वगैरे पण हे पारायण करू शकतात, असं काही नाही आहे की लेडीज वगैरे करू शकत नाही, तर लेडीज वगैरे पण हे पारायण करू शकतात. आणि उपवास करू नये, उपवास वगैरे नाही केला तरी चालतो असं सांगितले केंद्रामध्ये. सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ, काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्या आप आपल्याला पचायला जड जाईल असे खाऊ नये. तिखट पदार्थ, कांदा, लसूण याचा आहारात समावेश करू नये. म्हणजे आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे तर कांदा लसूणचा म्हणजे आपल्या जेवणामध्ये वापर व्हायला नको आणि तिखट पण कमी खावा, म्हणजे आपल्याला पचले पाहिजे असे पदार्थ खा. आणि बघा त्याच्यानंतर ग्रंथाला पण आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि गाईलासुद्धा आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आणि बघा आपण भोजन करावे म्हणजे गाईला आणि प सर्वात आधी आपल्याला पोथीला ग्रंथ म्हणजे ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यानंतर गाईला नैवेद्य द्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपल्याला तो ग्रहण करायचा आहे. तर बघा या कालावधीमध्ये म्हणजे पुरुषांनी काय करायचं आहे, पुरुषांसाठी, पण आता इथे तर महिलाच जास्त करतात, पुरुष कमी करतात. तर म्हणजे स्वच्छ होऊन एकदम दाढी वगैरे नखं वगैरे आधीच काढून घ्यायची आहे. आणि अशा टायमामध्ये चामड्याऐवजी आपल्याला नॉयलन किंवा रबरीची चप्पल म्हणजे किंवा जोड जोड काय म्हणतात त्याला बूट शूज ते आपल्याला म्हणजे रब रबरीचे घालायचे आहे. आणि ब्रह्मचर्याचे एकदम कडक म्हणजे पालन करायचे आहे. आणि बघा अशा याच्यामध्ये जर गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये जर आपल्याला मानसिक पाळी आली तर पारायण आपल्याला दुसरा करून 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 घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. तसेच जर सूतक असलं, बघा आता परत एक वेळा सांगते, जर प्रॉब्लेम असला म्हणजे आपलं गुरुचरित्र पारायण वाचण्या वाचन अस असताना जर आपल्याला प्रॉब्लेम आला अचानक तर तेच पारायण आपल्याला दुसरा करू कडून करून घ्यायचं आहे, पण खंड नाही पडू द्यायचा आहे. आणि जर सूतक पडलं समजा म्हणजे सूतक जर असलं ना तर अशा वेळी काय करायचं आहे, पारायण ते सुद्धा आपल्याला दुसऱ्या करून पूर्णच करून घ्यायचं आहे, तेव्हा पण ते अर्धवट आपल्याला सोडायचं नाही आहे. म्हणजे वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं आहे घरामध्ये आणि पारायण करायचं आहे. सप्ताह कालावधीमध्ये बघा सकाळी आणि सायंकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे.
तर असं आपल्याला सगळं करायचं आहे. तर एवढीच माहिती दिलेली आहे मला. तर बघा सगळ्यांचे म्हणजे असे खूप सारे अडचणी प्रॉब्लेम असतात ना, हे हा जर ग्रंथ आपण म्हणजे घरामध्ये जर स्वा गुरुचरित्राचं जर पारायण केलं ना आपण, तर म्हणजे खूप साऱ्या समस्या अडचणी हे मार्गी लागतात. मलासुद्धा करायचं आहे, पण माझी मुलगी लहान असल्यामुळे मी करू शकत नाही आहे. आणि म्हणजे हजबंडला कर करायला लावणार आहे मी, कारण की खूप फायदे आहेत गुरुचरित्राचे. आणि हे मला तर करायचंच आहे आणि मला हे आता दरवर्षी करायचं आहे. म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं जसं तर मी करतेच, पण त्याच्याबरोबर मला गुरुचरित्राचं सुद्धा आता पारायण करायचं आहे. याच्या आधी मी कधीच केलेलं नाही आहे. तर मंडळी मी सुद्धा करणार आहे. खूप साऱ्या सगळ्यांचे बघा गु म्हणजे विश्वास ठेवा आणि मनाभावापासून म्हणजे स्वामींची सेवा करा आणि म्हणजे गुरुचरित्राचं हे पारायण करा. म्हणजे जे सेवा तिथे केंद्रामध्ये ज्या त्या काकांनी सांगितलेली आहे, खूप प्रभावशाली सेवा आहे. तर तुम्ही हे सेवा करून बघा, गुरुचरित्राचे पारायण करून बघा. असं नका म्हणू की कसं होणार, काय होणार, काहीही नाही होणार. फक्त तुम्ही हे जे आहे ना पारायण, हे एक वेळा करून बघा, सगळ्यांच्या समस्या अडचणी मार्गी लागतील आणि आपल्या जीवनामध्ये म्हणजे सुखाचे दिवस हळूहळू यायला सुरुवात होईल. म्हणजे हे जर पारायण केलं ना तुम्ही, तर जे काही आपल्या घरामधली जे निगेटिव्हिटी असते, म्हणजे जे काही नकारात्मक ऊर्जा असते, ते म्हणजे घरामध्ये मग म्हणजे पॉझिटिव्हिटी यायला लागते ना, तर हे हळूहळू म्हणजे बाहेर पडायला सुरुवात होते. तर सगळ्यांच्या समस्याचा म्हणजे एकच उपाय सांगितलेला आहे त्या काकांनी, ते म्हणजे आहे गुरुचरित्राचे पारायण. आणि त्याच्यामध्ये त्या पारायणामध्ये त्या पुस्तकामध्ये सर्व काही दिलेलं आहे, सर्व काही नियम अटी, कशाचे पालन करायचे कशाचे नाही करायचे हे सुद्धा दिलेलं आहे. तर तुम्ही प्लीज एक वेळा हे पारायण करून बघा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कोणाचे काही आणखी प्रश्न असतील तर विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी काळजी घ्या. भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.